ठिकाणी वाखरी या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी मोफत सर्व रोग निदान शिबिर डॉक्टर आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे. आपण त्यांच्याशी थेट बातचीत करणार आहोत. सर, का कशा प्रकारे आपण या ठिकाणी सेवा देत आहे?
मी वैद्यकीय क्षेत्रातला विद्यार्थी आहे. स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेबांनी पंढरपूर आणि सांगोला तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असताना गोरगरीब जनतेची सेवा केली. जनतेनेही मला चांगल्या पद्धतीने निवडून दिलं आणि आता मी आणि माझी मिसेस डॉक्टर निकिता आम्ही दोघांनीही ठरवलं की दोन दिवस पंढरपूरमध्ये आपण आमच्या सर्व टीमला सोबत घेऊन आपण गोरगरीब वारकऱ्यांची जी परंपरा आहे, सोळाशे पासष्ट पासूनची सोळाशे पंचवीस पासून ही वारी पायी चालत येणारे भक्तभाविक आहे. ही महाराष्ट्राची संतांची भूमी आहे आणि एक परंपरा आहे. प्रत्येकजण आपापल्या परीनं या वारकऱ्यांची सेवा करण्यात मग्न असतात. आमचं वैद्यकीय क्षेत्राचं ज्ञान कुठंतरी या वारकऱ्यांच्या सेवेसाठी कामी येईल हा भाव ठेवून आम्ही आजपासून सेवा देतोय. आज आणि उद्या दोन दिवस आम्ही सेवा देणार आहोत.
आबांनी जो ज्या- लोकांच्या सेवेचा जो वसा घेतलेला आहे तो वारसा आपण अविरतपणे पुढे चालवत आहे. एक डॉक्टर म्हणून काय सांगा?
निश्चितपणे आमच्या कुटुंबाला स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांचा वारसा आहे. त्यांनी दिलेली शिकवण आणि त्यांच्या संस्कारांनी विचारांनी प्रेरित झालेले सर्व आमचे सहकारी मित्र, पदाधिकारी, कार्यकर्ते आज सांगोल्यात ही खाऊ वाटप चालू आहे. त्या ठिकाणीही आमची आबासाहेबांच्या विचाराची टीम त्या ठिकाणी
सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय आमदार डॉक्टर भाई गणपतरावजी देशमुख साहेब यांचे नातू सांगोला तालुका विधानसभा विद्यमान आमदार
गोरगरीब वारकऱ्यांना सेवा देत आहेत आणि इथं आम्ही दोघंही सेवा देतोय आणि ही सेवा आम्ही जिवंत असेपर्यंत अविरतपणे चालू राहील.
अजून कोणते उपक्रम चालू आहेत वारीच्या माध्यमातून?
माननीय श्री डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख साहेब हृदयरोग तज्ञ, त्याचबरोबर त्यांच्या पत्नी सौभाग्यवती निकिताताई देशमुख स्त्रीरोग तज्ञ यांच्या वतीने येणाऱ्या समस्त वारकरीगणांचं, भाविक भक्तांचं या ठिकाणी विविध रोग निदान चाचणी, त्याचबरोबर हृदयासंबंधित ज्या काही समस्या असतील, शुगर, बीपी, दमा, त्याचबरोबर.
आम्ही पंढरपूर सांगोला हा पालखी मार्ग आहे, तो हरित पालखी मार्ग भविष्यकाळात आम्ही दोन्ही दुतर्फा झाडे लावून करणार आहोत. त्याचबरोबर महूद पंढरपूर या रोडनी सुद्धा पालख्या येतात, तो रोड सुद्धा आम्ही दुतर्फा झाडे लावून हरित पालखी मार्ग पुढच्या काही दिवसांमध्ये आम्ही तो करणार आहोत.